कवठेमहांकाळ मध्ये वृद्धाश्रम अनाथाश्रमाचे उद्घाटन. कवठेमहांकाळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिना दिवशी डॉक्टर शंकरदादा माने सामाजिक संस्था कवठेमहांकाळ यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब वृद्धाश्रम व माता रमाई अनाथाश्रमाचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक डॉक्टर शंकरदादा माने यांच्या आईसो शोभा मार्तंड माने यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थापक डॉक्टर शंकर माने यांनी मनोगत व्यक्त केले. ते आपल्या मनोगतामध्ये म्हणले की कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये बऱ्याच गावात अनेक वृद्ध व अनाथ लोक असून त्यांच्यासाठी काम करणारी अशी कोणतीही संस्था नाही. म्हणून आम्ही ही बाब लक्षात घेऊन आज डॉक्टर बाबासाहेबांच्या
महापरिनिर्वाण दिना दिवशी अनाथाश्रम व वृद्धाश्रम
काढत आहोत. बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चालत समाजातील गोरगरीब लोकांना मदत करण्याची भूमिका घेतली आहे. आमच्या बहुजन समाज पार्टीमध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता गोरगरीब वृद्धांना व अनाथांना आपल्या कमाई मधील काही भाग देऊन त्यांना सांभाळण्याचे काम करणार आहे. बाबासाहेबांच्या नावावर चालू असलेले हे वृद्धाश्रम अनाथ आश्रम अहोरात्र प्रयत्न करून कवठेमहांकाळ तालुक्यातील गरजू अनाथ व वृद्धांना मोफत प्रवेश देणार आहोत. त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन हे करण्यात आले. शोभा माने यांनी उद्घाटन केले असे जाहीर केले व त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्या म्हणाल्या, आम्हाला वृद्धाश्रम काढणे अजिबात बरोबर वाटत नाही, परंतु समाजामध्ये काही मुले आपले आईवडील सांभाळू शकत नाहीत, त्या वयस्कर व्यक्तींची गैरसोय होत आहे. म्हणून आमच्या संस्थेच्या माध्यमातून हा एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न नक्की यशस्वी ठरेल. उद्घाटन प्रसंगी प्रमुख उपस्थिती बहुजन समाज पार्टी मुस्लिम भाईचारा कमिटी सांगली जिल्हा अध्यक्ष सलीम भाई अत्तार,
सांगली जिल्हा प्रभारी सविता माने, विधानसभेच्या अध्यक्षा उज्ज्वला धोत्रे, महासचिव मच्छिंद्र मोहिते, सुभाष मराठे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष शुभम चव्हाण, महिला तालुकाध्यक्ष राखी शिंदे, कवठेमहांकाळ शहराध्यक्ष रेश्मा वानखडे, इरठाई गावच्या सरपंच संजना आठवले, सिद्धनाथ माने, संतोष वानखडे, विशाल कांबठे, सुनील खोत, विशाल करपे यासह परिसरातील सर्व प्रमुख पाहुणे व वृद्ध उपस्थित होते. यावेळी तिरंगा न्यूज महाराष्ट्र सह परिवार व तिरंगा चौकच्या वतीने उद्घाटनास शुभेच्छा देण्यात आली.